तो एक बेडू कोरडतोच आहे त्याच्यामध्ये त्याला काम तेवढंच दिलेलं आहे अरे तुझी उंची केवढी आवाज कसा म्हणजे उंची पेंगवींची चाल बदकाची आवाज कोंबडीचा डोळे कोणासारखे माहिती नाहीत तो जीव काय बोलतोस काय पार्श्वभूमी काय तुझी वडिलांची पार्श्वभूमी काय आणि आमच्यावरती बोलतोस मी कोणावरती बोलतोय त्यांना रे पहिलं नक्की एक कोणतरी बाप ठरवा याच भाषेत मी त्यांच्याशी बोलतोय एक कोणतरी ठरवा जसं आम्ही एकोणसाठ वर्षाची शिवसेना झाली तरी सुद्धा आमचा नेता एकच आहे भगवा एकच आहे दैवत एकच आहे विचार एकच आहे आणि शिवसेना प्रमुखाने शिवसेनेची स्थापना केली ती महाराष्ट्राच्या मराठी माणसावरती होणाऱ्या अन्यायाचा मुकाबला करण्यासाठी केली आणि हिंदुत्वाच्या रक्षणासाठी केली शेठजींची पालखी वाण्यासाठी नाही केली शेठजींचे बूट चाटण्यासाठी शिवसेनेची स्थापना नाही केली हे त्या मिंध्याला पहिले जाऊन सांगा मग हे एवढे गद्दारीने फसफसून टाकलेले मला आता ही चिंता वाटायला लागली आम्ही बोलतोय मी बोलतोय अरे पण काय तुम्ही फरक बदल घडवणार आहात की नाही महाराष्ट्र म्हणून काय उभे राहणार आहात की नाही प्रश्न कोणाला मुख्यमंत्र्यां किंवा भाजपला विचारणार आहात की नाही पण रोज काहीतरी घडतंय आणि जाऊ दे ना आपलं काय जाते कशाला आपलं काय जाते आज मुंबईच्या निवडणुकीला सामोरं हो जाताना या ज्या काही बातम्या येत आहेत त्याच्यामध्ये आपल्या बाकीच्या बातम्या म्हणजे लाडकी बहीण या योजनेला देण्यासाठी पैसे नाही आहेत आदिवासींचा निधी त्याच्यात ओढवत आहेत एसटीला पैसे द्यायला पैसे नाही आहेत पण ठारावी मध्ये अदानीला मुद्रांक शुल्क माफ केले कुठून आणले पैसे कुठं का माफ केले त्याचे पैसे अदानीला सगळं काही माफ अदानीला का जागा फुकाट स्टॅम्प ड्युटी ड्युटी फुकाट आणि जो मी केला होता मी होय मी म्हणतो मी मी म्हणजे आपण सगळे पाचशे फुटापर्यंतचा मालमत्ता कर यांनी सर्वसामान्यांवरती मालमत्ता कर लादला लादला येत्या काही दिवसामध्ये कचरा कर लादणार ज्याच्यावरती आदित्याने आवाज उठवल्यानंतर तो, तो स्थगित केला रद्द नाही केला स्थगित केला म्हणजे देवनाथचं जे काही डम्पिंग ग्राउंड आहे ते सुद्धा आदरणीला देत आहे कारण तो कचरा काढायचा पैसा हा मुंबईकरांकडून घेणार म्हणजे अदानीला सगळं फुकट देऊन टाकतायत पिलतायत सामान्य माणसाला आणि पुन्हा आपल्या अपले आपल्यात लढाई करून अदानी मोकाट सुटलाय ही लढाई केवळ उद्धव ठाकरेची नाहीये शिवसेनेची नाहीये ही एकोणीशे साठ साली ज्या मराठी माणसांनी बलिदान देऊन रक्त सांडून ही मुंबई आपल्याला मिळवून दिली त्या रक्ताची शपथ घेऊन ही मुंबई आम्ही आमच्यापासून तोडू देणार नाही मुंबईचं महत्व खतम करू देणार नाही म्हणून जर आपण उभे राहिलो तरी मुंबई वाचेल